नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट करायला अजिबात विसरू नका. हरियाणाच्या बहादूरगडमधील इंडियन नॅशनल लोकल प्रदेशाध्यक्ष NAFE SINGH RATHI यांच्या हत्येवरतून खूप मोठा वादळ निर्माण झाला आहे आणि राज्यातील कानून व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उठवलं आहे. हल्लेखोरांनी जवळजवळ 50 राऊंड फायर केलेत आणि ह्या जीवघेण्या हल्ल्यामध्ये NAFE SINGH आणि त्याचा बॉडीगार्ड या दोघांचीही हत्या झाली आहे आणि जागेवरतीच मरण पावलेत. 3 प्रायव्हेट सुरक्षा गार्ड हे जखमी झालेत. NAFE SINGH RATHI यांच्यावर हल्ल्याचा CCTV footage सुद्धा समोर आला आहे. NAFE SINGH यांच्या हत्येने सिद्धू मुसेवाला हत्याकांड पुन्हा एकदा ताजं केलं. ज्या प्रकारे सिद्धू मुसेवालची हत्या हल्लेखोरांनी करण्यात आलेली, त्याच प्रकारे राठी यांची हत्यासुद्धा करण्यात आली आहे. NAFE SINGH RATHI यांची हत्या झाल्यानंतर कित्येक तास उलटले तरीही पोलिसांच्या हाती कुठलाच सुगावा लागला नाहीये. सूत्रानुसार NAFE SINGH RATHI हे आपल्या फॉर्च्युनर कारमधून बहादूरगडला जाण्यास निघालेले आणि त्याचवेळी सफेद रंगाच्या i10 गाडीमधून 5 हल्लेखोर येत होते आणि त्यांनी राठी यांच्या गाडीवरती ताबडतोब हल्ला चढवला. मोक्यावरती जवळजवळ 3-4 डझनच्या आसपास गोळ्या झाडण्यात आल्या आणि फायरिंग इतकी जीवघेणी होती, इतक्या जवळून झालेली की गाडीची लोखंडी बॉडीला छेदून गोळ्या आरपार गेलेल्या आणि NAFE SINGH RATHI यांच्या शरीरात घुसलेल्या आणि इतर लोकांना सुद्धा जाऊन छेदून गेल्या. सांगण्यात येतं की ह्या हल्ल्यामध्ये NAFE SINGH RATHI यांच्या कमरेल आणि इतर अवयवांमध्ये डझनभर गोळ्यांचा शिरकाव झाला आहे. इतका बेछूट गोळीबार झाडण्यात आलेल्या की संपूर्ण गाडीला गोळ्या भेदून गेल्यात आणि ती गाडी जवळजवळ भंगारातला डब्बा करण्यात आलाय. NAFE SINGH RATHI यांची हत्या केल्यानंतर हल्लेखोर आरामात तिथून निघण्यात यश मिळालं आणि या बेछूट गोळीबारामध्ये NAFE SINGH RATHI यांच्या सुरक्षा रक्षकाची सुद्धा जागीच मृत्यू झाला. ज्यावेळी हा हल्ला करण्यात आला त्यावेळी गाडीमध्ये 5 जण प्रवास करत होते. NAFE SINGH ड्रायव्हरसोबत पुढील सीटवरती होते. बराही रेल्वे फाटकावरती हल्लेखोरांनी ही वारदात घडवण्यात आली. बहादूरगडमधील ब्रह्मशक्ती संजीवनी हॉस्पिटलमध्ये जखमींना ताबडतोब ॲडमिट करण्यात आलंय, जिथे 2 वेळ विधेयक राहिलेल्या NAFE SINGH RATHI यांना मृत घोषित करण्यात आलंय आणि सोबत त्यांचे सहकारी समर्थक जयकिशन दलाल मंडोटीची सुद्धा जागीच मृत्यू झाला आहे आणि सोबतच ड्रायव्हर आणि सुरक्षा रक्षकांना सुद्धा कित्येक गोळ्या त्या छेदून गेल्यात आणि त्यांची परिस्थितीही आता सुद्धा गंभीर सांगण्यात आली आहे. घटनेची सूचना मिळताच झिज्जर जिल्ह्याचे SP अर्पित हे घटनास्थळी जाऊन पोहोचलेत, पण आता सुद्धा पोलिसांच्या हातात काहीही नाही लागले. ह्या घटनेला घेऊन बहादूरगडमधील ठाण्यामध्ये 26 फेब्रुवारी 2024ला गाडी चालक आणि नफे राठीचा भाचा राकेश याच्या सांगण्यावरतून घटनेची नोंद घेण्यात आलेली आहे. ही केस IPC 147, 148, 307, 302 अशा कित्येक कलमांतर्गत नोंद करण्यात आली आहे आणि पूर्व विधायक नरेश कौशिक सोबत 7 जणांना आरोपी म्हणून अटक करण्यात आली आहे.
कांड करून झाल्यानंतर हल्लेखोरांनी गाडी चालक आणि नफे राठीचा भाचा राकेश यांना धमकी देऊन सांगून गेलेत, तुझे जिंदा छोड दिया है, घर पे जाके बता दियो. चालकाच्या सांगण्यावरून पोलिसांनी केस नोंद करून चौकशीला सुरुवात केली. पोलिसांनी राकेशच्या सांगण्यावरून पूर्व विधायक नरेश कौशिक, पूर्व चेअरमॅन आणि सध्याचे चेअरमॅन सरोज राठीचा पती रमेश राठी आणि काके सासरा करणवीर राठी, दीर कमल राठी, पूर्व मंत्री मांगीराम राठीचा पुत्र सतीश राठी, गौरव आणि राहुल, 5 अन्य लोकांविरोधात केस नोंदवली आहे. नफे सिंगच्या मुलाने सांगितलंय, जोपर्यंत त्यांच्या वडिलांच्या हत्यारांना पोलीस पकडत नाहीये तोपर्यंत शवाचं पोस्टमॉर्टम करू देणार नाहीये. त्यांनी सांगितलंय की त्यांच्या वडिलांच्या हत्येमध्ये बीजेपीच्या लोकल लीडर्सचा हात आहे. हा हल्ला संध्याकाळी 5च्या दरम्यान करण्यात आलेला. पोलीस प्रशासन गप बसलंय. माझे वडील 5 वर्षांपासून सुरक्षेची मागणी करत होते आणि माझे वडील राष्ट्रीय लीडर होते. सर्व राजनीतिक पार्ट्यांना वडिलांच्या हत्येआधी सपोर्ट करण्याची गरज होती. त्याच्या पुढे केसमध्ये काय वळण येतं हे सगळं तुमच्यासमोर पुढच्या व्हिडिओमधून मांडू.